आज आपण फक्त अर्धा कप दूध वापरून माव्यासारख्या चवीचे तोंडात टाकताच विरघळणारे असे हे मोदक पाहणार आहोत. झटपट तयार होतात आणि तुम्हाला पाहूनच समजले असतील की किती छान असे मऊसूत झालेले आहेत. हे पहा, अगदी फटाफट आणि सोपी रेसिपी आहे. स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. त्यासाठी येथे मी अर्धा कप दूध घेतलेला आहे. आता दुधाला चांगली अशी उकळी येऊ द्यायची आहे. तर हे पहा, दुधाला चांगली अशी उकळी आलेली आहे. तर इथे मी हा सिलिकॉनचा स्पॅच्युला वापरत आहे. तर हे पहा, फोल्ड होतोय आरामात. येथे कुठेही मी प्लास्टिकचा वापरलेला नाही. हे सांगण्याचं कारण की मागच्या वेळेला व्हिडिओमध्ये वापरल्यानंतर बऱ्याच कमेंट आल्या होत्या की प्लास्टिकचा वापर करू नका. तर आता दुधाला चांगली उकळी आलेली आहे. यामध्ये आपल्याला एक 2 ते 3 चमचे तूप घालायचं आहे. तूप वितळलेलं आहे त्यामुळे एक मी 3 ते 4 चमचे वापरते. वितळलेलं नसेल, घट्टसर असेल तर तुम्ही एक 2 चमचे घातलं तरी देखील चालेल. दुधाला उकळी आल्यानंतर यामध्ये अर्धा कप आपल्याला मिल्क पावडर घालायचे आहे. मिल्क पावडर तुम्ही कोणत्याही कंपनीचे ते घेऊ शकता. तर आता आपल्याला हे चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे दुधामध्ये. तर आता हे मी एकसारखं हलवून चांगलं असं मिक्स करून घेते. तर हे पहा, अशा पद्धतीने चांगलं असं मिक्स करून मी घेतलेलं आहे. गुठळ्या वगैरे झाल्या असतील तर त्या फोडून घ्यायच्या आहेत. जसजसं मिश्रण शिजत जातं तसतसं हे मिश्रण आटत जातं. तर अशा पद्धतीने हळूवारपणे आपल्याला एकसारखं हलवत हलवत हे मिश्रण आटवून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता बऱ्यापैकी मिश्रण आपलं हे आटलेलं आहे. आणखीन थोडा वेळ आपण हे चांगलं असं आटवून घेऊयात. जास्त वेळ लागत नाही, एक 5 ते 6 मिनिटात आपलं हे मिश्रण चांगलं असं आटून तयार होतं. याचा आपल्याला खवा तयार करून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता इथे आपला छान असा खवा तयार झालेला आहे. मिश्रण चांगलं आपलं आटलेलं आहे. तर यामध्ये तुम्ही खवा ॲड करू शकता जर उपलब्ध असेल तर, याने आणखीन छान टेस्ट येते. तर हे पहा, अशा पद्धतीने चांगलं असं मिश्रण आपलं आळून आलेलं आहे, गोळा होऊन येत आहे. हे पहा, तर या स्टेजला गॅस बंद करायचा. तोपर्यंत सुरुवातीपासून इथपर्यंत एकसारखं मिश्रण हलवत यायचं आहे, म्हणजे कुठेही हे मिश्रण खाली लागत नाही आणि याचा कलर चेंज होत नाही. तर आता हे मी साईडला थंड होण्यासाठी मिश्रण ठेवून देते. तर इथे आपला खवा चांगला असा थंड झालेला आहे. यापासून तुम्ही वेगवेगळ्या फ्लेवरचे मोदक बनवू शकता. तर आता यामध्ये आपल्याला पिठी साखर घालायची आहे. तर इथे मी एक 2 ते 3 चमचे पिठी साखर घालते. तुम्हाला जसा गोडवा हवा आहे मोदकामध्ये त्या पद्धतीने तुम्ही यामध्ये पिठी साखर घालू शकता. वाटल्यास हे मिश्रण तुम्ही डायरेक्ट मिक्सिंग जारमध्ये फिरवून घेऊ शकता.
पण मी इथे हाताने मळून घेणार आहे. त्यानंतर वेलचीची पूड घातलेली आहे आणि आता हे चांगलं असं हाताने मी मिक्स करून घेते. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, चांगलं असं मळून घ्यायचं आहे. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज अशाच नवनवीन रेसिपींसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाजूच्या बेल आयकॉनवर प्रेस करा, म्हणजे येणाऱ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. रेसिपी आवडत असतील तर लाईक करायला विसरू नका आणि नवीन फीचर आलेला आहे, व्हिडिओला हाईप करता येतं, तर हाईप करायलाही विसरू नका. तर तुम्ही पाहू शकता चांगलं असं हे मी मिश्रण मळून घेतलेलं आहे. आता मोदकाच्या साच्याला इथे तूप लावून घ्यायचं आहे आणि थोडेसे ड्रायफ्रूट्स तुम्ही यामध्ये घालून घेऊ शकता. थोडेसे मी पिस्त्याचे काप इथे घेतलेले आहेत आणि हे मिश्रणाचा थोडा भाग आता आपल्याला दोन्ही साईडला लावून घ्यायचा आहे आणि छान असे मोदक तयार करून घ्यायचे आहेत. तर थोडा थोडा भाग मी दोन्ही साईडला इथे लावून घेते. चॅनेलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रेसिपी आवडत असतील तर लाईक करायलाही विसरू नका. तर दोन्ही साईडने मिश्रण इथे मी लावून घेतलेलं आहे आणि आता आपल्याला हे प्रेस करून घ्यायचं आहे. खालचा जो भाग आहे तर खालच्या भागाला एकदम हळूवारपणे प्रेस करायचं. तर हे पहा, मस्त सुंदर मोदक आपला इथे तयार झालेला आहे. तुम्ही पाहू शकता किती सुंदर दिसतोय. बाहेरून महागडे मोदक घरी आणण्यापेक्षा अशा पद्धतीने स्वस्तात मस्त आणि मस्त असे माव्यासारख्या चवीचे मोदक तयार होतात. हे पहा, आणि अगदी झटपट सोप्या पद्धतीने हे मोदक तयार होतात. दुसरा मोदकसुद्धा मी बनवून दाखवते. हे पहा, ड्रायफ्रूट्स लावून घ्यायचे आहेत, पुन्हा तूप लावण्याची गरज लागत नाही साच्याला आणि अशा पद्धतीने आपले झटपट असे हे मोदक तयार होतात. हे पहा, दुसरा मोदकसुद्धा छान असा तयार झालेला आहे. तर बाहेरून मोदक आणण्यापेक्षा यंदाच्या वर्षी तुम्ही अशा पद्धतीने घरी मोदक बनवू शकता. अतिशय सोपी पद्धत आहे आणि दिलेल्या साहित्यातून 11 मोदक आपल्या आरामात तयार होतात. तर हे पहा, छान असे अर्धा कप दुधापासून मस्त सुंदर सुबक आणि तोंडात टाकताच विरघळणारे माव्यासारख्या चवीचे मोदक इथे तयार झालेले आहेत. तुम्ही पाहू शकता किती सुंदर दिसतायत आणि दिसायलाच नाही, तुम्हाला मी मोडून दाखवते. हे पहा, पाहिल्यावरच समजत असेल की किती छान मऊसूत असे मोदक तयार झालेले असतील. रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. जितक्या जास्त जमेल तितक्या जास्त नातेवाईकांना, फ्रेंड्सना व्हिडिओ आवर्जून शेअर करा.